नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत विदर्भ स्पेशल मूग डाळ आणि उडीद डाळीचा मिक्स वडा कसा बनवायचा हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा वडा खायला खूप छान लागतो आणि जास्त करून हा वडा विदर्भामध्येच बनवला जातो. तर चला मग रेसिपी पाहूया.
त्यासाठी मी इथे अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ 4 तास भिजवून घेतलेली आहे.
जर तुमच्याकडे सालाच्या डाळी असतील तर तुम्ही ते घेऊ शकता, पण माझ्याकडे नव्हत्या त्याच्यामुळे मी हे 3 सालाच्या डाळी घेतलेल्या आहेत. तर याच्यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी मी इथे एक चाळण घेतलेली आहे, डाळ टाकून घेऊ. पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे डाळीमधलं. दोन्ही डाळी एकत्रच टाकून घेऊया. तर मी इथे दोन्ही डाळीतलं पाणी काढून घेतलेलं आहे. तर हे आता दोन्ही डाळी एका मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर मी इथे सर्व डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. तर बारीक करून घेऊया. जास्त बारीक करायची नाही, थोडी जाडसरच ठेवायची, कारण वड्यामध्ये डाळ जाडसरच छान लागते खायला. तर मी हे आता जाडसर बारीक करून घेते. तर तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीचे ही डाळ बारीक करून घेतलेली आहे. तर मी आता हे सर्व डाळ एका ताटामध्ये काढून घेते. मी इथे सर्व डाळ एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, लसणाची पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर जरा जास्तच टाकायची, छान लागते वड्यामध्ये खायला. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे आणि एक वाटी बेसन घेतलेले आहे मी. हे थोडं थोडं करून घालायचं आपल्याला डाळीमध्ये. मिक्स करून घेऊया. आणखी थोडंसं घालू, मिक्स करून घेऊ. तर यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिक्स करून घेऊया. तर आता याचे वडे बनवून घेऊया आपण. तर वडे बनवण्यासाठी मी इथे पोळपाटावर एक रुमाल घेतलेली आहे. तर आपल्याला असा गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि असं बोटाने थापून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तुम्हाला जसं पातळ जाड आवडत असेल तसं तुम्ही बनवून घेऊ शकता. तुम्हाला ज्या साईजचा बनवायचा वडा तुम्ही त्या साईजचा गोळा घेऊ शकता. हे बघा अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे.
आणि असा अलगद हाताने उचलून घ्यायचा आहे वडा. तुम्ही पाहू शकता किती छान असा वडा झालेला आहे. आणि हे गरम तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दुसरा पण वडा थापून दाखवते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे बोटानी आणि असं अलगद हाताने उचलून घ्यायचं आहे. तळून घेऊया आता वडे.
मी इथे कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे.
सोडून घेऊया तेलामध्ये. पलटवून घेऊ. दोन्ही साईडने छान कुरकुरीत सोनेरी रंग येईपर्यंत छान वडा तळून घ्यायचा आहे. खूप छान लागतो वडा खायला. तुम्ही एकदा बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. काढून घेऊया. सर्व वडे आपल्याला अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत.
तुम्ही पाहू शकता विदर्भ स्पेशल मूगडाळ आणि उडीद डाळीचे मिक्स वडे बनवून तयार आहेत. हे वडे खायला खूप छान लागतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.